AKSHARAJ NEWS, अचूक वेध, अचूक बातमी. डोंबिवली पलावा ब्रिज संदर्भात उबाठा व मनसेचे संयुक्त आंदोलन. डोंबिवली पलावा ब्रिज लवकरात लवकर सुरू व्हावा या मागणीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष व महाराष्ट्र नवनिर्माण सेना या दोन्ही पक्षांनी एकत्र येत जोरदार आंदोलन केले. सरकार सात वर्षापासून या पुलाचे काम अपूर्ण ठेवून वेळ काढूपणा करत आहे. या पुलासाठी कोट्यवधी रुपयांचा निधी मंजूर होऊनही अद्याप काम पूर्ण झाले नाही. वारंवार सरकार तारीख बदलून गाजर दाखवून जनतेची फसवणूक करत आहे. याचा निषेध करण्यासाठी दोन्ही पक्षांनी एकत्र येऊन आंदोलनाचे आयोजन केले. या ऐतिहासिक आंदोलनामुळे कार्यकर्त्यांमध्ये मोठ्या उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. अनेक कार्यकर्त्यांनी येणाऱ्या काळात दोन्ही पक्षांनी श्रेष्ठ पातळीवर एकत्र येऊन युती करावी अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. आंदोलनादरम्यान पक्षाच्या स्थानिक नेत्यांनी सरकारवर जोरदार टीका केली आणि येत्या काळात जर पुलाचे काम त्वरित पूर्ण झाले नाही तर अधिक तीव्र आंदोलनाचा इशारा दिलाय. AKSHARAJ MEDIAसाठी विनोद वास्कर, डोंबिवली, ठाणे.